अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा आता तीन जून दोन हजार तेवीसला आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे याचा व्हिडिओ मी कालच टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या, कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या, कोणता रंग घालायचा नाही, कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी करायच्या नाही, या सगळ्या गोष्टींबाबत मी व्हिडिओ काल केलेला आहे. दोन व्हिडिओ काल मी टाकलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही आधीच बघू शकता. त्याचबरोबर आज मी काही तुम्हाला नियम किंवा आज मी काही तुम्हाला गोष्टी सांगणार आहे, ते म्हणजे तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी नक्की काय करायचं, म्हणजे सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी वटपौर्णिमेच्या दिवशी करायला हव्या, ज्याच्याने तुमच्या सौभाग्यामध्ये वाढ होईल, तुमच्या आयुष्यात छान प्रगती होईल. त्याचबरोबर तुम्ही ज्या रीतीसाठी, तुम्ही ज्या गोष्टींसाठी एवढी सगळी मनोभावाने पूजा करता, एवढ्या सगळ्या गोष्टी करता, त्या व्यवस्थित फलित होतील. तर बघा तुम्हाला आजच्या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या आहे, काय करायच्या आहे, ह्या सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच्या गोष्टी मी सगळ्या तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट बघा तुम्हाला काय करायचं आहे, वटसावित्री व्रताच्या दिवशी स्त्रियांनी सूर्योदयापूर्वी उठायचे आहे. शक्यतो ह्या दिवशी तुम्हाला लवकरात लवकर उठायचे आहे आणि त्यानंतरच तुमचा दिवस सुरुवात करायची आहे. या दिवशी तुम्ही व्यवस्थित तुमच्या दारात रांगोळी काढा, सडा रांगोळी करा, तुमच्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन करा, सकाळी दिवा लावा उंबऱ्याच्या बाहेर, त्यानंतर तुळशीला पाणी घाला, तुळशीची पूजा करा, त्याचबरोबर देवघरातली पूजा, तुमची देवपूजा करून घ्या, सगळे गोष्टींची तयारी करून घ्या. बरेचसे जण पूर्णावरणाचा स्वयंपाक करणार असेल त्याची तयारी व्यवस्थित करून ठेवा. सगळी जी तुमची घरातली साफसफाई असेल, जे काही असेल, सगळ्या गोष्टी जर का तुम्ही सकाळी लवकर उठलात त्या दिवशी तर ह्या सगळ्या कामं तुमचे खूप छान होणार आहे. तुमचं मुख्य दरवाजा पुसून घ्या, त्याला सुसज्जित करा. या सगळ्या गोष्टी तुम्ही जर का केल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यानंतर बघा स्नानानंतर स्त्रियांनी नवीन कपडे घालायचे आहेत किंवा कोरे वस्त्र घालायचे आहे. कोरे म्हणजे जे धुतलेले नसतात ते कपडे. बांगड्या घालायच्या आहे, सिंदूर लावायचा आहे, सिंदूर लावायचं, बांगड्या घालायचा, साज शृंगार तुम्हाला ह्या दिवशी पूर्णपणे करायचा आहे. नंतर तुम्हाला वटवृक्षाच्या मुळास पाणी अर्पण करायचे आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही पुण्याला पूजेला जाणार त्यावेळेस तुम्हाला वटवृक्षाच्या झाडाला आधी पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथे गूळ, हरभरे, फळे, अक्षदा व्हायचे आहे, फुलं अर्पण करायचे आहे. तुमचा जो काही वाण असेल तो वाण अर्पण करायचा आहे. आता पूजा करताना तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं, सकाळी उठल्या उठल्या तुमचा स्वयंपाक वगैरे सगळं नंतर करा, पण आधी जाऊन सकाळी पूजा करून घ्या, मी असं तुम्हाला सांगेल. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून वटसावित्रीची जी व्रतकथा आहे ती वाचायला जमत नसेल तर ती घरी येऊन वाचा किंवा ऐका, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर महिलांनी वटवृक्षाभोवती पिवळा किंवा लाल रंगाचा दोरा बांधून वटवृक्षाची एकशे आठ किंवा सात परिक्रमा करायची आहे. एकशे आठ किंवा सात परिक्रमा, शक्यतो आपण फक्त सात परिक्रमा करतो. परिक्रमा केली की तो दोरा जो तुम्हाला आहे त्याला हळद कुंकू किंवा बरेचसे जण पिवळ्या हळदीच्या पाण्यात भिजवून ते घेऊन जातात आणि त्याच्याने करतात. आणि तुम्हाला लक्षात ठेवा, तो दोरा तोडायचा नाहीये, तुम्हाला तो पूर्ण अखंड तसाच तिथे वाहून यायचा आहे. त्यानंतर परिक्रमा करताना पतीला सुख, सौभाग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशी ही प्रार्थना तुम्हाला वडाच्या झाडासमोर उभं राहून डोळे बंद करून हात जोडून तुम्हाला करायची आहे. त्यानंतर वटसावित्री व्रताच्या दिवशी स्त्रियांनी घरातील ज्येष्ठ लोकांची, विवाहित महिलांकडून आशीर्वाद घ्यायचे आहे. तुमच्या मोठ्या लोकांकडून आशीर्वाद घ्यायचे आहे. त्यामुळे कसं होतं, ह्या दिवशी आपल्या आपल्या मोठ्यांचे जर का आपल्याबरोबर आशीर्वाद असले तर आपलं सौभाग्य सुद्धा त्यामध्ये सुद्धा वाढ होते. आपल्या आयुष्यात आपल्याला प्रगती दिसायला लागते, कारण ह्या गोष्टी खूप आपल्या आपल्या परंपरेत आहे, आपल्या मान्यतेत आहे. त्यानंतर बघा, वटसावित्री व्रताला दान करणे देखील खूप फलदायी मानले गेलेले आहे. त्यामुळे ह्या दिवशी ज्यांनी त्यांनी ज्याच्या तुझ्या ज्याच्या तुझ्या ह्याच्यानुसार अपेक्षेनुसार गरजूंना पैसे, अन्न, कपडे असे दान करावे. असं केल्याने तुमच्या आयुष्यात तर भर पडतेच, पण तुम्ही ज्या काही गोष्टी मार्गावर आणायचा प्रयत्न करत आहात, सौभाग्यात वृद्धी मागत आहात किंवा तुमच्या आयुष्याला एक छान वळण मागत आहात, त्या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे तुम्हाला प्रगती मिळत जाते. बघा, सगळ्यात महत्त्वाचं, कोणतंही कार्य करताना, कोणतीही पूजा करताना तुम्हाला महत्त्वाचं हे आहे की तुम्ही दान धर्म अगदी मनापासून करायचं म्हणून न करता मनापासून केलं ना तर त्याचे परिणाम सुद्धा आपल्याला चांगले बघायला मिळतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही जर का तुमची वटसावित्री पौर्णिमेची पूजा जी आहे ती पार पाडली तर नक्कीच तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि भरभराट लाभेल. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच. कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. jai jai swami samarth.